खाऊन तोंडाला चव येईल अशी दिवसभर मऊ राहणारी Jwariche Masala Fulke आणि झणझणीत तेल कांद्याची चटणी बनवणार आहोत आपण. तर चला वळूया रेसिपीकडे. आता गॅसवरती ना कढई ठेवली, त्याच्यावरती बघा एक वाटी पाणी टाकून घेते. पाण्याला थोडी उकळी येऊ द्यायची. आता याच्यामध्ये ना अर्धा चमचा जिरे टाकायचे, अर्धा चमचा पांढरे तीळ टाकायचे, खायचे तीळ, आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार पाव चमचा. आता हे टाकून याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा छानपैकी अशी. आता याच्यामध्ये ना ज्वारीचं ज्या वाटीने आपण पाणी घेतलं ना त्याच वाटीने ज्वारीचं पीठ घेतले, ते टाकून घेते एक वाटी. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते, कमी आणि अधिक प्रमाणात टाकायचं. आणि पीठ ना असं पटपट पटपट असं हलवून घ्यायचं छान असं. हे बघा असं मिक्स करून घ्यायचं छानपैकी असं. हे फुलके, ज्वारीचे फुलके तर एकदम खायला एकदम छान. आता दिवाळीमध्ये आपल्याला गोड पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर असं झणझणीत पदार्थ करून खायचा, किंवा आपण आजारी असलं वगैरे तोंडाला चव नसते तर अशी कांद्याच्या चटणीने आणि या फुलक्याने ना तोंडाला छानपैकी अशी चव येते. बघा छान झाले घट्ट करून असं. आता हे ना गॅस बंद करते मी आणि याच्यावरती झाकण ठेवते. 15 ते 20 मिनिटात याच्यावरती झाकण ठेवायचं आपल्याला. आपण ना आता तोपर्यंत कांद्याची चटणी करून घेऊया. त्याच्यामध्ये एक वाटी कांदा चिरलेला टाकला बघा. कांदा बघा असा चौकोनी चिरून घेतला आणि लसणाच्या बघा 10-12 पाकळ्या त्याच्यामध्ये टाकून घेते. 3 ते 4 हिरव्या मिरच्या चिरलेल्या टाकून घेते. आणि आता भरपूर सारी कोथिंबीर टाकते याच्यामध्ये बघा, बारीक चिरलेली. आता मीठ टाकते चवीनुसार. शेंगदाण्याचा बघा भाजलेला कूट ह्या एक वाटी जाडसर असा तो टाकते. आणि याच्यामध्ये लाल तिखट, आपलं घरगुती लाल तिखट असतं ना तिखटवालं, ते टाकलं. लिंबू पिळून घ्यायचं म्हणजे त्याला छान अशी चटपटीत अशी टेस्ट येते त्याला.
थोडीशी हळद टाकायची त्याच्यामध्ये, पाव चमचा धना पावडर टाकायचा. आणि आता याच्यामध्ये ना कडकडीत बघा तेल गरम केले असं 3 चमचे ते टाकून घ्या आणि असं मस्तपैकी असं हलवून घ्यायचं छानपैकी. अशी चरचरीत असं तेल गरम करून याच्यात टाकायचं म्हणजे खूप छान होते चटणी. बघा किती सुरेख झाली चटणी, तेल कांदा चटणी. हलवून घ्यायचं असं छान. याच्यामध्ये तुम्ही ना घरगुती पिवळा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला टाकला तरी चालेल, मालवणी मसाला टाकला तरी चालेल. आपल्याला भाजीला काही नसेल तेव्हा असं चटपटीत अशी चटणी बनवून खायची आपल्याला. हे आपल्या घरातल्याच साहित्यात बनवलेली अशी, किंवा भाजी बनवायचा कंटाळा आला तरी अशी चटणी आणि भाकरी बनवून खायची. बघा रेडी तेल कांद्याची चटणी. बघा पीठ कसं झालं आपलं, असं झालं. आता हे मळून घेते हाताने असं चांगलं, थोडं थोडं पाण्याचा हात लावून, थंड पाण्याचा हात लावून पीठ चांगलं मळून घ्यायचं. याच्यात झालंय बघा गोळा मळून चांगला असा. याला ना थोडासा तुपाचा हात लावून घेते मी आता. आता एका बाउलमध्ये काढून घेते बघा, एकदम छान असं पीठ झालं. बाउलमध्ये काढून घेतलं. आता याचे ना उंडे करून घेते बघा असे, आपल्याला जेवढ्या साईजचे आपल्याला हे करायचे ना फुलके त्याप्रमाणे असे. आणि ज्वारीचं पीठ लावून हे असं लाटून घ्यायचं आता आपल्याला. हा उंडा घेतला तो पण आता परत असा मळून घ्यायचा असा चांगला, म्हणजे आपले काटेचे ना चिरणार नाही असे. असा उंडा प्रेस करून घ्यायचा आणि थोडंसं ज्वारीचं पीठ टाकून लाटून घ्यायचे. जे नवशिके आहे ना त्यांना सुद्धा जमेल इतकं छान असं आहे. मला कसं पातळ जाड हवे त्या पद्धतीने करायचे. मसाला फुलके खूप छान लागतात असे. तुम्ही मेथीच्या भाजीबरोबर जरी खाल्ले ना तरी पण खूप छान लागते.
तवा तापलाय बघा. शेकलाय बघा पोहचा. आणि आता ना असं दाबून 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 प्रेस करून घ्यायचं असं, म्हणजे असं छान फुगतो असं बघा. एकदम मऊ लुसलुशीत होतात ते छान असे. याला तूप लावायचं वरून. ज्वारीचे फुलके असू देत, गव्हाचे फुलके असू दे, त्याला तूप लावल्यावर नाही का पचायला छान असे लागतात, पचायला हलके जातात असे. रेडी बघा आपला फुलका काढून घेते बघा. आता अजून एक करून दाखवते. ज्वारीचं पीठ लावायचं असं लाटून घ्यायचं. झाल्या बघा लाटून. इतके मऊ लुसलुशीत होतात ना, एकदम सॉफ्ट सॉफ्ट होतात ते. तर डायरेक्ट गॅसवरती भाजू शकतो आपण. असे पण भाजू शकतो बघा.
भाजला गेला बघा आता. आता याला तूप लावून घेऊया आपण. आपण फुलका काढून घेऊया आपण आता. पटीत आणि छान अशी चटणी आहे ना ही, तर एक खाल्ल्यानंतर तोंडाला चवच येते. आपल्या सणावाराला गोड खाऊन कंटाळा येतो, तर आपल्याला आजारी असेल तेव्हा तोंडाला चव नसेल तर त्यावेळेस असे Jwariche Masala Fulke आणि कांद्याची चटणी, तेल कांद्याची चटणी करून खायची. सॉफ्ट आणि असे हे असतात बघा, दिवसभर असे ते सॉफ्ट राहू शकतात. हे बघा इतके, इतके मऊ लुसलुशीत आहेत. आणि जे नवशिके आहेत ना त्यांना सुद्धा असे ज्वारीच्या भाकरी जर येत नसतील तर असे फुलके बनवून त्यांनी खायचे. रेडीत बघा आपले Jwariche Masala Fulke आणि तेल कांद्याची चटणी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.